आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. विधानसभा निवडणुकीत चुरशीची लढत ज्यांच्यात झाली ते कट्टर राजकीय विरोधक असलेले आमदार महेंद्र थोरवे आणि सुधाकर घारे यांच्यातील संघर्ष आपण पाहिलाच आहे. एकमेकांवर जोरदार वार प्रतिवार करणारे हे दोन नेते कधी एकत्र पाहायला मिळतील असं कोणाला वाटलं नसेल, परंतु हे नेते पहिल्यांदाच एका व्यासपीठावर एकत्र आल्याची घटना घडली आहे. राजकारणामध्ये कट्टर राजकीय विरोधकांची एक आचारसंहिता असते. शक्यतो हे विरोधक कोणत्याही कार्यक्रमात एकत्र येणे टाळतात. मात्र कालच्या या कार्यक्रमात दोघेही एकाच व्यासपीठावर आल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्यात. निवडणुकीत या दोघांमध्ये चुरशीची लढत झाली होती, त्यामुळे त्यांच्यातील राजकीय कटुता अजूनही कायम असल्याचे बोलले जात होते. मात्र आपले राजकीय वैर बाजूला ठेवत हे दोन नेते एकत्र आले. दरम्यान या दोन नेत्यांच्या एकत्र येण्याचे निमित्त होते संत शिरोमणी रोहिदास महाराज जयंतीचे. खालापूर तालुका चर्मकार संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात दोन्ही नेत्यांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमात इतर राजकीय नेते मंडळी सुद्धा उपस्थित होते. मात्र चर्चा रंगली आहे ती थोरवे आणि घारे एकाच मंचावर एकत्र आल्याची. गेल्या निवडणुकीत कट्टर राजकीय विरोधक असलेल्या थोरवे आणि घारे यांच्या तिखट शब्दांनी आणि प्रचार युद्धाने चांगलीच रंगत आली होती. मात्र या जयंती सोहळ्यात दोघेही एकाच मंचावर एकत्र आल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले. यावेळी आमदार महेंद्र थोरवे आणि सुधाकर घारे यांनी एकमेकांवर कोणतीही टीका न करता कार्यक्रमाचा गाभा कायम ठेवण्यावर भर दिला. कार्यक्रमादरम्यान या दोघांनी आपल्या भाषणात संत रोहिदास महाराजांच्या कार्याचा गौरव केला. राजकीय कटुता बाजूला ठेवून दोघांनी एका चांगल्या राजकीय संस्कृतीचे दर्शन घडवल्याने उपस्थितांकडून याचे कौतुक करण्यात आले. दरम्यान कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आलेले हे दोन बडे नेते भविष्यात एकत्र येतील का हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.